नमस्कार. जमिनीचा व्यवहार म्हटलं की 7/12 उतारा आलाच. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की तो किती महत्त्वाचा असतो. पण याच 7/12 उतार्यामध्ये काही अत्यंत आवश्यक बदल करण्यात आले आहेत, जे प्रत्येकाला माहिती असायलाच हवेत. चला तर मग या महत्त्वाच्या बदलांविषयी सविस्तरपणे जाणून घेऊया.
तर मग मूळ प्रश्न हा आहे की हे 11 मोठे बदल नेमके आहेत तरी काय आणि या बदलांमुळे जमीन मालकांना कसा फायदा होणार आहे? या संपूर्ण विश्लेषणात आपण याच प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत.
ह्या सगळ्या बदलांमागचा मुख्य हेतू एकच आहे, तो म्हणजे जमीन मालकांचं संरक्षण. जमिनीच्या व्यवहारांमध्ये होणारी फसवणूक टाळण्यासाठी आणि संपूर्ण प्रक्रिया अधिक सुरक्षित करण्यासाठी हे बदल अत्यंत आवश्यक होते.
बरं, मग आता जरा खोलात जाऊन बघूया की सरकारला हे बदल करण्याची नेमकी गरज का वाटली? यामागे स्पष्टता आणि सुरक्षितता हे दोन मुख्य हेतू होते.
यामागे सरकारचे तीन मुख्य उद्देश होते. एक म्हणजे जमिनीचे व्यवहार एकदम पारदर्शक करायचे. दुसरं म्हणजे फसवणुकीला कुठेही वावच ठेवायचं नाही. आणि तिसरं, ज्या काही डिजिटल नोंदी आहेत त्या अगदी स्पष्ट असाव्यात, त्यात कोणताही गोंधळ नको.
पण थांबा, या बदलांबद्दल बोलण्याआधी 7/12 उतारा म्हणजे नेमकं काय असतं हे पटकन समजून घेऊ. कारण तोच तर आपल्या सगळ्या चर्चेचा मूळ पाया आहे, नाही का?
सोप्या भाषेत सांगायचं तर 7/12 उतारा म्हणजे तुमच्या जमिनीच्या मालकीचा एक सरकारी पुरावा. म्हणजे जमीन कोणाच्या नावावर आहे, ती किती आहे, त्यावर काय पीक घेतलं जातंय आणि महत्त्वाचं म्हणजे जमिनीवर काही कर्ज वगैरे आहे का, या सगळ्याची सगळी माहिती त्यात असते.
चला, आता येऊया आपल्या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. ते 11 मोठे बदल नेमके आहेत तरी काय, जे आपल्या 7/12 उतार्याला अधिक सुरक्षित बनवणार आहेत?
हो, बरोबर. एकूण 11 बदल आहेत. आता आपण एक एक करून प्रत्येक बदल सोप्या भाषेत समजून घेऊया, म्हणजे सगळं चित्र एकदम स्पष्ट होईल. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा बदल आहे LGD कोडचा. आता प्रत्येक गावाच्या नावासोबत एक लोकल गव्हर्नमेंट डिरेक्टरी म्हणजेच LGD code असणार आहे. याने काय होणार? तर एकाच नावाच्या वेगवेगळ्या गावांमुळे जो गोंधळ व्हायचा तो आता पूर्णपणे टळेल. ओळख एकदम अचूक होईल.
दुसरा मोठा बदल आहे तो जमिनीच्या क्षेत्राच्या विभागणीत. बघा, आधी कसं व्हायचं, लागवडीलायक जमीन आणि पोटखराबा म्हणजे पडीक जमीन हे सगळं एकत्रच दाखवलं जायचं. पण आता तसं नाही. नवीन पद्धतीनुसार ही दोन्ही क्षेत्र वेगवेगळी दाखवली जाणार आहेत. यामुळे जमिनीचा वापर नेमका कसा होतोय यात अधिक स्पष्टता येईल.
तिसरा बदल आहे मोजमापाच्या पद्धतीत. आता शेतजमिनीसाठी हेक्टर आर चौरस मीटर हे एकक वापरलं जाईल, तर जी बिनशेती जमीन आहे तिच्यासाठी फक्त चौरस मीटर. हा फरक का केला? तर दोन्ही प्रकारच्या जमिनींच्या मोजमापातला गोंधळ कायमचा संपवण्यासाठी.
हा बदल खरं तर छोटासा आहे, पण खूपच कामाचा आहे. आधी खाते क्रमांक कुठे वेगळ्याच ठिकाणी असायचा, पण आता तो थेट खातेदाराच्या नावाच्या पुढेच दिसेल. त्यामुळे माहिती शोधणं कितीतरी सोपं झालं आहे.
पूर्वी कसं मृत व्यक्तीचं नाव किंवा एखादं फेडलेलं कर्ज कंसात दाखवायचे आणि त्यामुळे खूप गोंधळ व्हायचा. आता हा गोंधळ टाळण्यासाठी एक सोपी पद्धत आणली आहे. अशा नोंदींवर सरळ एक आडवी रेष मारलेली असेल, म्हणजे एका नजरेत कळेल की ही नोंद आता रद्द झाली आहे.
हा बदल तर फसवणूक रोखण्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. समजा जमिनीच्या हस्तांतरणाचा अर्ज म्हणजे फेरफार जर पेंडिंग असेल तर त्यासाठी आता एक वेगळा कॉलमच असेल. याचा फायदा काय, तर जमीन विकताना किंवा खरेदी करताना व्यवहार पूर्ण झालाय की अजून प्रक्रियेत आहे हे लगेच स्पष्टपणे कळेल.
पुढचे तीन बदल तर नोंदींमध्ये कमालीची स्पष्टता आणतात. बघा, सातवा बदल म्हणजे आता तुम्हाला जुन्या फेरफार नोंदींचा सगळा इतिहास बघता येणार आहे. आठवा बदल, दोन वेगवेगळ्या खातेदारांची नावं एकमेकात मिक्स होऊ नयेत म्हणून त्यांच्यामध्ये एक ठळक आडवी रेष असेल. आणि नववा बदल, सगळ्यात नवीन फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क या रकान्यात अगदी स्पष्टपणे दिसेल.
आणि शेवटचे दोन बदल हे खास बिनशेती जमिनीसाठी आहेत. 10वा बदल म्हणजे बिनशेती जमिनीसाठी आता हेक्टर हे एकक वापरलं जाणार नाही, फक्त आर आणि चौरस मीटर वापरलं जाईल. आणि 11वा बदल, जर जमीन बिनशेती म्हणजे NA झाली असेल तर तशी स्पष्ट नोंद तुम्हाला उतार्याच्या शेवटी दिसेल.
इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे सगळे बदल काही आजचे किंवा नवीन नाहीत. हे बदल 2020च्या शासन निर्णयानुसार आधीच लागू झालेले आहेत. म्हणजे सध्या जी माहिती फिरतेय ना, ती याच जुन्या पण महत्त्वाच्या बदलांची एक आठवण करून देता ये असं म्हणायला हरकत नाही.
बरं, मग ह्या सगळ्या बदलांमुळे जमीन मालकांना नेमका काय फायदा झाला किंवा होणार आहे, चला तेही थोडक्यात बघूया.
ह्या बदलांचे तीन सगळ्यात मोठे फायदे आहेत. एक, जमिनीचे व्यवहार आता खूप जास्त सुरक्षित झाले आहेत. दोन, सगळी माहिती अधिक स्पष्ट आणि पारदर्शक झाली आहे. आणि तीन, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, फसवणूक होण्याची शक्यता खूप कमी झाली आहे.
तर मग या संपूर्ण विश्लेषणाचं सार काय? आपण यातून नेमकं काय बोध घ्यायचा?
थोडक्यात सांगायचं झालं तर हा जो नवीन अद्ययावत 7/12 उतारा आहे ना, तो म्हणजे पारदर्शक, सुरक्षित आणि विश्वासार्ह जमीन व्यवहारांच्या भविष्याकडे टाकलेले खूप मोठं आणि महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळे भविष्यातले जमिनीचे व्यवहार अधिक सोपे आणि निर्धोक होतील हे नक्की.